लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
उमरखेडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात साजरी. हजारोंच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक आणि त्रिशरण पंचशील. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी उमरखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वॉर्डात भारतरत्न संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीनिमित्त शहरातील प्रमुख मार्गावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे नेतृत्व आयोजक प्रफुल्ल दिवेकर यांनी केले. याआधी दिनांक 10 एप्रिल ते 13 एप्रिल दरम्यान विविध स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकस्थळी समितीच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर भंदत कीर्ती बोधी यांनी त्रिशरण आणि पंचशील मंत्र देऊन सर्व उपस्थित धम्म बांधवांना मार्गदर्शन केले. या मिरवणुकीत उमरखेड शहरासह संपूर्ण तालुक्यातील हजारो धम्म अनुयायी सहभागी झाले होते. ही भव्य मिरवणूक यशस्वी करण्यासाठी कुमार केंद्रेकर, पत्रकार सिद्धार्थ दिवेकर, अध्यक्ष योगेश दिवेकर, आकाश श्रवले, आकाश पाईकराव, आदित्य खिल्लारे, आविष्कार गायकवाड, तुषार पाईकराव, संतोष इंगोले, बुद्धभूषण इंगोले आदींनी विशेष परिश्रम घेतले. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.